छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे बावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त टिळक मैदान येथे छत्रपतींचा दुधाने अभिषेक करून व मानवंदना देऊन साजरा करण्यात आला. यावेळेस सुभाष पाटोळे, प्रमोदजी सस्कर, ज्येष्ठ नेते भाजप, युवराज पाटोळे, दिनेशभाऊ परदेशी, राजूभाऊ परदेशी, डॉक्टर महेश जोशी, युवा नेते भाजप, कर किरण सिंग परदेशी, सागर नाईकवाडे, धीरज परदेशी, नागदेकर सर, रहाणे सर, मयूर कायस्थ, संतोष नागपुरे, गणेश पहिलवान, गणेश खळेकर, शरद भाऊ राऊळ, महेंद्रभाऊ पगारे, स्वाभिमानी पक्ष तालुका अध्यक्ष किशोर सोनवणे, बाळूशेठ परदेशी, संजय नगडेकर, सुरेश खळे, संजय सोमासे आदी ज्येष्ठ पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस आज शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्याप्रसंगी हा फक्त बत्तीस मन टोळ्यांच्या सिंहासनावरचा नाही, तर सिंह हिंदुस्थानातील समस्त हिंदूंच्या हृदया अभिराज्य गाजवणारं अशा शिवछत्रपतींमुळे आज देवघरातील देव आहेत असं लोक कल्याण व आत्मनिर्भरतेचं प्रतीक हिंदवी स्वराज्य संस्थापक, प्रजाहितदक्षक, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करत छत्रपतींचे विचार हे विद्यार्थ्यांवर, समाजावर रुजवण्याची गरज आहे, असं भाजपचे युवा नेते डॉक्टर महेश जोशी यांनी म्हटलंय.